पत्ताकोबी न खाणारे किंवा नको म्हणणारे अगदी आवडीने खातील अशी भन्नाट चवीची आणि एकदम नवीन युनिक रेसिपी आज आपण देवदर्शन किचनमध्ये पाहणारच आहोत. फक्त एक चमचाभर तेलामध्ये नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणामध्ये सुद्धा ह्या रेसिपीचा तुम्ही समावेश करू शकतात. चवीला अप्रतिम लागणारी आणि झटपट होणारी साधी सोपी एक वेळेस बनवाल तर नेहमीच तुम्ही अशी ही रेसिपी नक्कीच कराल. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही रेसिपी बनवण्यासाठी पत्ताकोबीची सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्या चवीनुसार म्हणजे सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर सात ते आठ लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे. आता याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा जाडसर हे कुटून घेऊ शकता. आता पाव किलो पत्ताकोबीचा गड्डा घेतलेला आहे. घेतलेला गड्डा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. असा मधोमध कट करून त्यानंतर दोन भाग झालेले आहे. आता पुन्हा त्याचे दोन भाग करायचे आहे, म्हणजे एका गड्ड्याचे आपण चार भाग सुरुवातीला करून घेऊ. अगदी बारीक हा गड्डा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. ही जी रेसिपी आहे ना मैत्रिणींनो, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जर का एक वेळेस ही रेसिपी कराल तर पुन्हा पुन्हा अशा पद्धतीने नक्कीच बनवाल. गड्ड्याचे चार भाग झालेले आहे. आता ही पत्ताकोबी एकसारखी बारीक अशी चिरण्यासाठी या ठिकाणी मी स्लायसरचा वापर करते. ही जी किसणी आहे प्रत्येकाच्याच घरामध्ये तर असतेच. याच किसणीचा वापर करून आपण बटाट्याचे चिप्स किंवा केळीचे चिप्स बनवत असतो. या किसणीने गड्डा हा चिरणं अतिशय सोपे आहे. तुम्ही पाहू शकता एकसारखा पातळसर असा हा पत्ताकोबीचा गड्डा हा चिरला जात आहे. अगदी भराभरही चिरला जातो, काही जास्त वेळ लागत नाही. अशाच पद्धतीने घेतलेला संपूर्ण गड्डा जो आहे तो या ठिकाणी मी चिरून घेतलेला आहे. या पद्धतीने अगदी शेवाळ्यांसारखाच असा हा पत्ताकोबीचा खीस झालेला आहे. आता चिरून घेतलेल्या पत्ताकोबीच्या खिसामध्ये एक वाटी भरून अगदी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडी जास्त वापरायची आहे, म्हणजे रेसिपी चवीला अप्रतिम लागते. त्यासोबतच पाव चमच हळद, अर्धा चमच लाल मिरची पावडर. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकतात. पाव चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि या रेसिपीला मस्त क्रिस्पीपणा येण्यासाठी एक चमच तेल टाकायचं आहे. आता एवढं हे साहित्य टाकून घेतल्यानंतर पूर्णपणे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मस्त सगळे वापरलेले मसाले ह्या गड्डा गोबीच्या खीसमध्ये मिक्स झालेले आहे, एकजीव झालेले आहे. त्यानंतर अर्धा कपाने या ठिकाणी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. घेतलेला अर्धा कप पूर्ण हे टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा कप आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता हे जे दोघं पीठ आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी हा जो आपण ठेचा करून घेतलेला आहे ना तो ठेचा घालायचा आहे. आपण यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा वापरलेली आहे, म्हणून मिरची पावडरचं प्रमाण घालताना तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकतात किंवा स्किपसुद्धा करू शकतात. सुरुवातीला आपण फक्त अर्धा कप तांदूळाचं पीठ आणि अर्धा कप ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. हे ह्या गोबीच्या खिसामध्ये मळून घ्यायचं आहे. पाण्याचा शक्यतो आपल्याला वापर करायचा नाही. ह्या गड्डा गोबीच्या खिसाला पाणी सुटतं आणि त्यामध्ये हे पीठ मळलं जातं. आता एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. एकदम आपल्याला टाकायचं नाही तर असं थोडं थोडं टाकायचं आहे. अर्ध पीठ हे टाकलेलं आहे. ते पीठसुद्धा मळून घेते. पाणी न वापरता ह्या गड्डा गोबीच्या खिसामध्येच भरपूर असं पाण्याचं प्रमाण असते. जसं आपण मळतो ना तसं हे पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच हे पीठ मळलं जातं. आता कपात शिल्लक असलेलं पीठसुद्धा असं थोडं थोडं टाकून संपूर्ण हे मळून घेतलेलं आहे. तर एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. शक्य तेवढा कमी पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. हवं वाटल्यास अगदी थोडंसं तुम्ही पाणी लावू शकतात. पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलं आणि ताटाला अशा पद्धतीने हे तेल पसरून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण जी रेसिपी करत आहोत ना ती ताटाला चिटकणार नाही. त्यानंतर हे जे मळून घेतलेलं पीठ आहे ते ठेवायचं आहे या प्रकारे आणि ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ पसरून घेऊ शकतात. पीठ पसरत असताना थोडंसं हाताला पाणी लावलेलं आहे, म्हणजे एकसारखं असं हे पसरवलं जाईल वडीसाठीचं. जास्त जाडसुद्धा लेअरमध्ये पसरायचं नाही तर पातळसर लेअरमध्ये पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा पांढरे तीळ घेऊन तीळ अशा प्रकारे वरतून ही टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे ताट, म्हणून पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवून हे ताट आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. स्टीमर असेल तर स्टीमरचा वापर करा, नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि वरतून मोठी अशी परात, त्यावरती मोठं ताट झाकून ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटासाठी ह्या वड्या मस्त स्टीम करून घेतलेल्या आहे. त्यानंतर गॅस बंद केला आणि पूर्णपणे गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे हे ताट गार झाल्यानंतरच ह्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. तर अगदी लहान साईजमध्ये ह्या वड्या मी तुम्हाला कट करून दाखवते. तर ह्या ज्या वड्या आहेत तुम्हाला ज्या साईजमध्ये हव्या आहेत त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकतात. थोड्याशा मोठ्या चौकोनी कट करा किंवा अशा लहान साईजमध्ये कट करा.
आता ह्या ज्या वड्या आहे मी अगदी लहान लहान साईजमध्ये कट करते. अशा लहान साईजमध्येच का कट करते याचं कारणसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला असलेले घंटीचे बटनसुद्धा दाबून ते ऑलवरती करा. हे संपूर्ण निशुल्क आहे. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आता तुम्ही पाहू शकता संपूर्ण वड्या ह्या कट करून झालेल्या आहे. त्यानंतर अशा प्रकारे ह्या वड्या निघत असतात. वड्या ह्या पूर्णपणे व्यवस्थित अशा कट केल्या का आकारही वड्यांना छान येतो. अगदी छोटे छोट्या अशा ह्या मिनी वड्या झालेल्या आहे. एक वेळा बनवून ठेवलेल्या ह्या वड्या फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये आपण ठेवल्या तर दोन ते तीन दिवस तरी चांगल्या ह्या व्यवस्थित राहतात आणि जेव्हाही आपल्याला खायचे आहे नाश्त्याला किंवा भाजीसाठी तेव्हा आपण या वड्यांचा वापर करू शकतात. नाश्त्याला जर का करायचे असले गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये फक्त एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं का पाव चमचा मोहरी आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. थोडीशी फ्राय होत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकू आणि एक चमचा पांढरे तीळ टाकून त्यामध्ये ह्या ज्या वड्या आपण केलेल्या आहेत त्या टाकायच्या आहे. लगेचच जास्त हे फ्राय होऊ द्यायचं नाही. तर नाश्त्याला अशा पद्धतीने ह्या वड्या आपण करून घेऊ शकतात. सकाळी घाई गडबडीच्या वेळेससुद्धा फ्रीजमध्ये ठेवलेल्या वड्या दहा ते पंधरा मिनटं आधी काढून ठेवा आणि अशा फ्राय करून लगेच आपण टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा नाश्त्याला खाऊ शकतात. आणि ह्याच वडींची जर का आपल्याला भाजी करायची असली तर कशा प्रकारे वापरायची, अगदी तेलकट तुम्ही कमी खात असाल तर फ्राय करायची गरज नाही. फ्राय न करता ह्या वड्या तुम्ही भाजीमध्ये वापरू शकतात. या ठिकाणी ह्या वड्या फ्राय करून घेतलेल्या आहे. अशा परतून घेतल्यानंतर ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे. अशा ह्या मिनी वड्या क्लूपसारख्या छान दिसतात आणि तोंडामध्येही आपल्याला लगेच टाकता येतात, म्हणून मी अशा लहान लहान ह्या वड्या केलेल्या आहे. भाजीमध्ये टाकायची झाली, या वड्यांची भाजी करायची झाली तर रस्सा करायचा मसाले आणि त्या रस्स्यामध्ये ह्या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला सोडायच्या आहे. चवीला अप्रतिम लागते ही भाजी आणि अगदी मोजक्या साहित्यात कमी तेलामध्ये होणारी ही भाजी आहे. तर अशी ही गड्डा गोबीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.